हा राम राम मंडळी, कसे आहेत? बरे आहेत का सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आमच्या घरपरपंचामध्ये काय चाललेलं आहे, अं, रात्रीच्या फराळाची तयारी चालू आहे बरं का. उपासाचा स्वयंपाक चालू आहे. आता पहिलं काही नव्हतं, पण ह्या चार वर्षामध्ये असं उपास झाले ते बरं का, त्याला उपासच म्हणू शकत नाही आपण. का खोटं आहे पूजा?
हा, उपवास म्हणतो आता.
ओ
उपवास म्हणू शकत नाही, उपवास म्हणतो.
असं उपासन उपवास बी म्हणू शकत नाही, कारण उपासाला उपवास म्हणजे उपाशी राहणे. तर आपल्यात काय चालू आहे उपासाला?
भाकरी.
<laughs> भाकरी तसं काही नाही, पण आम्ही खातो एक टाइमच बरं का. उपासासारखा उपास पाळतो, एक टाइम खावं बी लागतं, नाही खाल्ल्यावर गळून जातं. आणि ही उपासाला हो का एवढी परात भरून सफरचंद आणि एवढी परात भरून केळं आणि भाकरी, पुन्हा हे केळाचे चिप्स असल्यावर भूक लागेल
नाही की अहो, पण जी बात ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीच्या आहे ती ह्याच्यात नाही.
ती कशात नाही. हम्म.
मग काय
तसं जर म्हणायचं गेलं ना तर मग देव म्हणत नाही बाबा पापात जा जाऊ देत नाही. देव म्हणत नाही की माझा उपास धरा, असं काय म्हणत नाही. काय हम्म आपल्या मनानं धरा नका धरू, तसं काय नाही.
आपल्या मनानं.
हम्म असं.
हम्म, बरोबर.
तर मग आता पूजा चालू आहे स्वयंपाक करायला. आपण करूया मग जेवण फराळाचं. या मग.
केलं तर काय हरकत नाही.
हा आमची पंगत बसली आता इथं फराळाचं करायला. तर आपण चालू करणार आहे फराळाचं. या सगळ्यांना फराळ करायला. दादा श्लोक म्हणा.
हा मग एक मिनिट.
हा गा घास जाऊ द्या, चालू केलं तर बरं का, मला चालू करायला लेट झालं मोबाईल.
मारुती बोले ऐकावे रामा, बोटाने लंका दावावी आम्हाला, बोटाने लंका दाविली त्याशी, उठले मारुती गेले लंकेशी. बोला पुंडलिक वरदेवा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शिव हर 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 महादेव, आई राजा उदय उदय, सदानंदीचा उदय उदय, बोल भवानी माता की जय, लक्ष्मीचं चांग भले जेवा.
की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, राम महाराज की जय. जाऊ दे की जय. चांगले घ्या.
पांढरे पांढरे.
अशा परिणामची अशी एवढी मोठी पंगत बसलेली आहे जेवायला. तर मंडळी या सगळ्यांनी फराळाचं करायला या. दर्शन बोलू की जेवायला. हम्म पूजा करा फराळाचं.
मला नाही.
हा.